नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. उपवास म्हटला की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे साबुदाण्याची खिचडी. सर्वांनाच साबुदाण्याची खिचडी आवडते. अगदी काही लोकांचा उपवास नसला तरी खास साबुदाण्याचे वडे किंवा साबुदाण्याची खिचडी खाण्यासाठी हे लोक आवर्जून उपवास करत असतात. पण हा साबुदाणा आपल्यासाठी हितकारक आहे का? बऱ्याचशा लोकांना तर साबुदाण्याचं सेवन केल्यानंतर अपचन, ॲसिडिटी, पित्ताचे त्रास होणं, आंबट ढेकर येणं, मलावष्टंभ म्हणजे कॉन्स्टिपेशन अशा अनेक समस्या उद्भवतात. तर आज आपण थोडक्यात साबुदाणा कोणी खावा, कोणी खाऊ नये, तो खाताना काय काळजी घ्यावी याविषयी थोडक्यात समजून घेऊयात. साबुदाणा हा पदार्थ तसा भारतीय नाही. ट्रॉपिका नावाच्या वनस्पतीपासून, ही आफ्रिकन वंशाची वनस्पती आहे. त्याचे जे कंद आहेत त्या कंदाची सालं काढून त्याच्या आतमधला जो पांढरा भाग आहे त्या पाण्याचा, त्या कंदाचा पाण्याचा, पांढऱ्या पाण्याचा हायली प्रोसेस करून फॅक्टरीमध्ये त्याच्यावर अनेक प्रकारच्या प्रक्रिया करून लहान लहान गोळे बनवले जातात, ज्याला आपण म्हणतो साबुदाणा. आता हा साबुदाणा किंवा साबुदाण्याची खिचडी कोणी बरं खावी? तर ज्यांना भूक जास्त लागत आहे, ज्यांना वजन वाढवायचं आहे, अशा लोकांनी साबुदाण्याचा वापर आहारामध्ये करावा. पण साबुदाण्याची खिचडी खाण्यापेक्षा साबुदाणा, दूध, तूप, साखर याच्या मिळून जी खीर बनते, म्हणजे साबुदाण्याची जी खीर आहे याचा वापर आहारामध्ये केला तर वजन वाढवायला ते चांगलं असतं. आता हा साबुदाणा किंवा साबुदाण्याची खिचडी कोणी खाऊ नये? तर साबुदाणा हा फर्मेंट प्रक्रियेने बनलेला असतो. त्यामुळे ज्यांना पित्ताचे विकार आहेत, ज्यांना ॲसिडिटी आहे, ज्यांना छातीत जळजळ होत आहे, ज्यांना आंबट ढेकर येणं अशा समस्या असतील, गॅसेसच्या समस्या असतील, अशा लोकांनी साबुदाण्याचा वापर जपून करावा. त्याचप्रमाणे ज्यांना मलावष्टंभाचा त्रास आहे, साबुदाणा फुलतो, जसा तो पाण्यात भिजवल्यावर फुलतो त्याचप्रमाणे तो पोटामध्ये देखील फुलत असतो. त्यामुळे कॉन्स्टिपेशन किंवा मलावष्टंभ अशा समस्या असतील तर या लोकांनी साबुदाण्याचा वापर जपून करावा. त्याचप्रमाणे ज्यांना डायबिटीससारखा आजार आहे, मधुमेह रुग्णांनी साबुदाण्याचा वापर जपून करावा, कारण साबुदाण्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा 67च्या आसपास आहे. त्यामुळे साबुदाण्याचा आहारात वापर केल्यानंतर शुगर वाढते, रक्तामधले शर्करेचं प्रमाण वाढलेलं दिसतं. त्यामुळे मधुमेह रुग्णांनी याचा वापर जपून करावा. त्याचप्रमाणे साबुदाणा हा पचायला जड आहे, त्यामुळे ज्यांचे अग्नी विकृत आहे, ज्यांना अपचनासारख्या समस्या आहेत, ज्यांना पोटामध्ये गुडगुड होणं म्हणजे आवाज येणं, पोटामध्ये गच्च भरल्यासारखं वाटणं अशा समस्या असतील तर अशा लोकांनी साबुदाण्याचा वापर शक्यतो टाळावा. त्याचप्रमाणे साबुदाणा हा high rich starch rich food आहे आणि हायली प्रोसेस्ड फूड आहे. त्यामुळे ज्यांना वजन ज्यांचं जास्त आहे म्हणजे ओबेसिटी, लठ्ठपणा या समस्या ज्यांना आहे अशा लोकांनी साबुदाण्याचा वापर जपून करावा. त्याचप्रमाणे साबुदाणा हा थोडासा वातूळ आहे. एक असं निदर्शनास येतं की उपवासाच्या दिवशी तर आपण सगळं हे साबुदाण्याचे पदार्थ वगैरे खातो, पण ज्यांना संधिवात किंवा आमवात अशा समस्या आहेत, म्हणजे ज्यांना सांधेदुखीच्या समस्या आहेत, अशा लोकांना उपवास झाल्यानंतर त्यांच्या सांधेदुखीची समस्या ही अधिक प्रमाणात वाढते. म्हणजे साबुदाण्याचा आहारामध्ये जर वापर केला गेला तर सांधेदुखीच्या समस्या वाढल्याचे निदर्शनास येतात. तर त्यामुळे ज्यांना संधिवात किंवा आमवात आहे, सांधेदुखीच्या समस्या आहेत, अशा लोकांनी याचा वापर जपून करावा. मग याला पर्याय, आता जे उपवासाचे इतर पदार्थ आहेत म्हणजे भगर असेल, राजगिरा असेल, अशा पदार्थांचा वापर आपण यासाठी करू शकतो. हां, अगदीच ज्यांना साबुदाणा खूप आवडत आहे त्यांनी काही 4-5 पथ्य मी सांगतो तेवढी जरी पाळली तर त्याच्याने देखील हा त्रास काही अंशी कमी होऊ शकतो. पहिली गोष्ट म्हणजे साबुदाणा हा सकाळच्या आहारात ठेवा, सकाळी किंवा दुपारी याचं सेवन करावं, रात्री याचं सेवन बिलकुल करू नये. त्याचप्रमाणे साबुदाणा खिचडी वापरताना किंवा साबुदाण्याचे पदार्थ वापरताना त्यामध्ये ताकाचा समावेश जरूर करावा. आता हे ताक हे घरी बनवलेलं असावं, जास्त आंबट असू नये आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं नसावं. म्हणजे साबुदाण्याच्या वड्याबरोबर ताक घेणं किंवा साबुदाण्याच्या खिचडीबरोबर ताकाचा समावेश करणं असं आपण आहारामध्ये वापरू शकतो. त्याचबरोबर साबुदाणा हा आहारामध्ये सेवन करत असताना त्यामध्ये शक्यतो कमी प्रमाणात त्याचं आहारामध्ये सेवन करावं. अगदी छोटी डिश असेल तेवढा जरी आहारामध्ये सेवन केला तरी पुरेसं आहे. तिसरं एक सांगायचं झालं म्हणजे साबुदाणा व्यवस्थित भाजून घेऊन त्याचं थालपीठ असं देखील आहारामध्ये वापरलं तरी चालू शकतं. आता उपवास करताना आपल्याला इथे ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की जो आपला उपवास आहे हा आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी कशाप्रकारे हितकारक ठरेल हे आपल्याला इथे बघणं गरजेचं आहे. कारण उपवास करून इतर काही आरोग्याच्या समस्या तर उद्भवत नाही आहेत ना, ॲसिडिटी, अपचन अशा आणि इतरही अनेक गंभीर समस्या तर आपण निर्माण करून घेत नाही आहेत ना, याचा ज्यांनी त्यांनी प्रत्येकाने विचार करायचा आहे. धन्यवाद.